Rajmata Jijau यांच्याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. दिवस होता बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णवचा. म्हाळसाबाई जाधवांच्या पोटी एक कन्यारत्न जन्माला आले. त्याचं नाव जिजाबाई ठेवण्यात आलं. मूळतः हे जाधव घराणं देवगिरीच्या यादवांचं वंशज होतं, पण पुढे जाऊन बुलढाणा जिल्ह्यात देऊळगाव सिंदखेड राजा या ठिकाणी हे स्थायिक झाले. त्या काळात ते अहमदनगरच्या शासनाखाली येत होतं. जिजाबाई आई म्हाळसाबाई आणि वडील लखोजी जाधव यांच्या सान्निध्यात जिजाऊ महालात वाढू लागल्या. जिजाबाई लहानपणापासूनच हुशार होत्या. पूर्वीच्या काळी लग्न लवकर व्हायचं. तसंच जिजाबाईंचं लग्न सोळाशे पाचच्या रंगपंचमीच्या दिवशी दौलताबादला शहाजी भोसले यांच्याशी झाला. गंगेव गुणगंभीर विराजत महोदधीन, म्हणजे जशी गुणगंभीर गंगा समुद्राला शोभीन दिसते तशी जिजाबाई शहाजींना कमी वयात जरी लग्न झालं तरी जिजाबाईंनी सगळ्यांना आपलंसं केलं. सगळीकडे मोगल आणि विजापूरचे सुलतान यांच्यात लढाया सुरू होत्या. या लढाया बघून त्यांना असह्य व्हायचं. जिजाबाई आणि शहाजीचं लग्न भोसले आणि जाधवांच्या मधलं मतभेद संपवण्यासाठी झालं होतं, पण त्याचा काही फायदा झाला नाही. या लढाया सुरू असताना एक हत्ती पिसाळला. त्याला पकडण्यासाठी दोन पथके तयार केली. एक संभाजीराजे भोसले, जे शहाजी राजांचे भाऊ होते त्यांच्या नेतृत्वात आणि दुसरे दत्ताजी जाधव, जे जिजाबाईंचे भाऊ होते त्यांच्या नेतृत्वात. पण या दोघांचा वाद झाला आणि त्यांच्यातच लढाई जुंपली. संभाजींनी दत्ताजी जाधवांना मारलं. त्याचा राग म्हणून जिजाबाईंच्या वडिलांनी म्हणजे लखुजी जाधव यांनी संभाजींना मारलं. त्यामुळे शहाजी राजांनी तलवार घेऊन त्यांच्यावर चाल केली. त्यात त्यांच्या दंडाला लागलं. जिजाबाईसमोर पती आणि वडील दोघांपैकी एक निवड करायचा प्रसंग आला. जिजाबाईंनी पतिनिष्ठेला महत्त्व देत माहेरच्यांशी सगळे संबंध तोडून टाकले. त्यावेळी मराठ्यांच्या सैन्याची, तीर्थक्षेत्राची, मराठ्यांच्या संसाराची दुर्दशा बघून जिजाबाईंच्या हृदयाला पीळ पडायचा. अशाच काळात जिजाऊंना सहा मुली आणि दोन मुलं झाली. दरम्यान व्यतिरिक्त त्यांच्या चार मुलांचे मृत्यू झाला. उरले दोन. त्यातल्या मोठ्या मुलाचं नाव दिराच्या नावावरून संभाजी ठेवलं. शिवाजी महाराजांच्या वेळी जेव्हा त्या गरोदर होत्या त्यावेळी लढाई सुरू असताना त्यांनी घोड्यावर मांड देऊन तडक शिवनेरी गाठलं. त्यामुळंच की काय गर्भातच शिवाजी महाराजांवर लढाईचे संस्कार झाले. संकटाची मालिका सुरू असताना त्यांनी शिवनेरीवर बाळाला जन्म दिला. शिवाई देवीच्या नावावरून बाळाचं नाव शिवाजी ठेवलं. त्यांचा मोठा मुलगा संभाजी वडिलांजवळ राहायचा तर छोटासा शिवाजी आईजवळ.
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तसंच काही त्यांचंही झालं. पुढे शिवाजी महाराज लहान असतानाच शहाजीराजांनी जिजामातेवर पुण्याची जबाबदारी सोपवली. त्यांनी पुण्याच्या लाल महालात प्रवेश करताच तिथली जमीन सोन्याच्या नांगरांनी नांगरून घेतली. म्हणजे तिथे येऊन त्यांनी कामकाजाला सुरुवात केली. जिजाबाई सोन्याच्या पावलांनी आल्या असंच वाटू लागलं. तिथल्या कारभाराशिवाय बाळ शिवाजीच्या संगोपनाची जबाबदारी त्यांच्यावर होती. दोन्ही कामे एकत्रितरित्या करणं त्यांच्यासाठी कसोटीचं होतं. पण त्यांनी दोन्ही जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पेलल्याच. आव्हानच घेतलं होतं. त्यांना राजकारभारात मदत करण्यासाठी दादोजी कोंडदेव यांना नेमण्यात आलं होतं. जिजाबाई शिवाजीराजांना बालपणी रामायण, महाभारत, पुराणांशी संबंधित कथा सांगायच्या. रामाने रावणाला का मारलं, भीम अर्जुन यांनी कसा पराक्रम केला या गोष्टी त्या फक्त गोष्ट सांगायची म्हणून सांगत नव्हत्या, तर त्याची फोड करून त्यातला अर्थ काय, बोध काय, काय शिकावं हे सगळं त्यांना समजावून सांगायच्या. त्यावेळी शिवाजी राजांच्या बालमनावर स्त्रियांचा आदर, निर्भीडपणा, हार न मानण्याची वृत्ती, धार्मिकपणा या गोष्टी रुजवल्या आणि राजांनी त्या आत्मसात केल्या. लहान वयातच त्यांचं प्रशिक्षण सुद्धा सुरू केलं. यासाठी जिजामातेंनी दादोजी कोंडदेव यांच्यावर सगळी जबाबदारी सोपवली. याशिवाय त्या ज्यावेळी सदरेवर जायच्या त्यावेळी राजांना सोबत घेऊन जायच्या. अशावेळी न्यायनिवाडा करताना राजे सतत सोबत असायचे. न्यायनिवाडा झाल्यावर त्यांना त्याची कारणंसुद्धा त्या समजावून सांगत. त्यामुळे बालपणीच त्यांच्यावर राजेपणाचे संस्कार केले. आजूबाजूच्या लढाया बघून मुघल सत्तांचे अन्याय वागणे, छळ याबद्दल राजांना जाणीव करून द्यायच्या. त्यांच्या सवंगड्यांना सुद्धा प्रेरित करायच्या. स्वराज्य किती महत्त्वपूर्ण आहे याची जाणीव त्यांना करून दिली. अशा प्रकारे त्यांनी उत्तम माता असल्याचे सिद्ध केले. त्यांनी शिवरायांच्या मनात कर्तृत्वाची ठिणगी टाकत असतानाच राजनीतीसुद्धा शिकवली. जिजाबाईंचा करारीपणा आणि धैर्यपूर्वक खंबीरपणे कुठल्याही परिस्थितीला सामोरे जाण्याचा स्वभाव तसाच शिवाजी राजात उतरला. याचाच परिणाम की शिवाजी राजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ इतक्या लहान वयात घेतली. मुलाची जबाबदारी तर उत्तम पार पाडलीच, पण राज्यकारभार सुद्धा उत्तम चालवला. राज्यकारभार करताना त्या घराणेशाहीचे तंटे, गावागावातील कलह, शेतकऱ्यांचे हक्क उत्तम प्रकारे हाताळत होत्या. शिवाजी महाराजांनी लढाया सुरू केल्यावर प्रत्येक लढाईच्या आधी ते माँसाहेबांशी सल्ला मसलत करायचे. त्यांचा अफजलखानाशी झालेला भेटीचा प्रसंग असो की पन्हाळ्याचा वेढा की आग्र्याची सुटका, यात जिता जिजामातेचं मार्गदर्शन मोलाचं ठरले. पन्हाळ्याच्या वेळी तर जिजाबाई स्वतः लढायला निघाल्या होत्या, पण नेताजी पालकर यांनी समजवलं आणि त्यांना थांबवलं. यातूनच मातेची ममता दिसून आली. सोळाशे चौसष्टमध्ये शहाजी राजांना दादोगिरीच्या जंगलात अपघात झाला आणि त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळी पतीच्या वियोगाने त्या सती जायला सज्ज झाल्या, पण शिवाजी महाराजांनी त्यांना विनवणी करून त्यांचा निर्णय रद्द करायला भाग पाडलं.
Shivaji Maharaj लढाईवर गेलेले असताना त्या स्वतः जातीने राज्यकारभारात लक्ष घालायच्या, न्यायनिवाडा करायच्या, प्रत्येक गोष्टीचा बारकाईने अभ्यास करायच्या. राजांच्या पहिल्या पत्नी सईबाई बजाजी निंबाळकर यांना जबरदस्तीनं बाटवण्यात आलं. त्यावेळी त्यांनी त्यांना आदराने धर्मात परत घेतलं. इतकंच नाही तर शिवाजी महाराजांच्या मुलीचं म्हणजे सखुबाईचं लग्न बजाजी निंबाळकरांच्या मुलाशी लावून दिलं. म्हणजे धर्मकारणात सुद्धा त्यांनी उत्तम उदाहरणं स्थापित केली. सहिष्णुता, दुष्टेपणा यांचा अनोखा संगम त्यांच्या व्यक्तिमत्वात दिसून आला. तर शिवाजी महाराजांचं नाही तर नातू संभाजी महाराज यांच्यावर सुद्धा त्यांचा खूप प्रभाव होता. त्यांची कामगिरी, कुशलता लक्षवेधी होती. जिजाऊंनी स्वराज्याचाच जे स्वप्न पहा बघितलं ते शिवाजी महाराजांनी सत्यात उतरवलं. संभाजीराजांनी उत्तम सांभाळलं. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर फक्त बारा दिवसांनी म्हणजे सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला त्यांनी रायगडाच्या पायथ्याशी पाचडला शेवटचा श्वास घेतला. जणू काही शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचीच वाट बघत होत्या. त्यांचं स्वप्न पूर्ण करून महाराष्ट्रावर अनंत उपकार करून अनंतात विसावल्या. त्यांचं म्हणणं होतं, माझ्या पतीने चाकरी केली पण माझा मुलगा चाकरी करणार नाही. म्हणूनच त्यांनी शिवरायांवर इतके अप्रतिम संस्कार दिले. शिवाजीसारखा पुत्र झाला कारण त्यांना जिजाऊसारखी आई होती. म्हणतात ना, शिवाजी जन्मावा पण शेजारच्या घरात. त्याला कारण की चांगला मुलगा घडवणं साध्या सुध्या व्यक्तीचं काम नाही. शिवाजी महाराज वयाच्या बाराव्या वर्षापासून स्वतःच्या नावासमोर छत्रपती लावायचे. त्यातलं छत्र म्हणजे राजमाता जिजाऊ. शिवाजी महाराजांसारखा महान व्यक्ती म्हणून जगभर लोक त्यांना वंदन करतात, त्यांचा आदर करतात. ते इतके मोठे झाले कारण त्यांची आई मोठी होती. मोठी म्हणजे शब्दशः मोठी नाही तर मोठं कार्य करणारी, मोठा कार्य करणारा मुलगा घडवणारी. लहान वयात लग्न केलं, माहेरचे दुरावले, पती सतत निजामांची चाकरी करत दूर राहायचे. शिवाजी महाराजांच्या जन्माआधी चार मुलांचे मृत्यू अशा कठीण परिस्थितीत त्यांनी शिवाजी महाराजांवर संस्कार घडवले. त्यांना छत्रपती शिवाजी महाराज घडवलं. त्यांच्याकडून एक मुलगी म्हणून पतीचा पतीची एकनिष्ठ पत्नी म्हणून, शिवाजी राजांची माता म्हणून, स्वराज्याच्या विचारांची प्रेरणा म्हणून, शिवाजी महाराजांचा आधारस्तंभ म्हणून अशा एक ना अनेक रूपात त्यांनी प्रेरणा दिली. पुन्हा शिवाजी होणे नाही कारण पुन्हा जिजाऊ होणे नाही. धन्य ती माऊली. राजमाता जिजाऊ यांना मानाचा मुजरा आणि त्रिवार वंदन. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. तुमची एक कमेंट आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि एक कमेंटमधून जय जिजाऊ जय शिवराय अशी एक कमेंट नक्की द्या आणि माझा व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.